नमस्कार मित्रांनो, आता पावसाळा सुरू होणार आहे आणि तुम्हाला चहा पीत पीत गॅलरीत बसून पुस्तक वाचायची इच्छा होत असेल. काय म्हणताय, कुठलं पुस्तक वाचायचं कळत नाही? अहो मग आपल्या चॅनलवर या. आज मी तुम्हाला आणखीन एका नवीन पुस्तकाची ओळख करून देणार आहे. पुस्तकाचं नाव आहे सत्तर दिवस. पुस्तकाचे लेखक आहेत रवींद्र गुर्जर. ह्या पुस्तकाचे मूळ लेखक आहेत पियर्स पॉल रीड आणि मूळ पुस्तकाचं नाव आहे Story of Andes Survivor. Uruguay देशातील रग्बी खेळणाऱ्या एका संघाची ही गोष्ट आहे. ही घटना खरी घडलेली आहे. घटना आहे एकोणीसशे बहात्तर सालची. उरुग्वे देशातील रग्बी खेळणारा एक संघ आहे. त्यांना रग्बीचा खेळ खेळण्यासाठी चिली देशात जायचं असतं आणि उरुग्वेतून चिलीला जायला अँडीज पर्वतरांग ओलांडावी लागते. ही रांग सर्वसाधारणपणे शंभर ते सव्वाशे मैल पसरलेली आहे आणि याची उंची ही एव्हरेस्टपेक्षा फक्त सहा हजार फूटच कमी आहे. त्यामुळे अतिशय उंच आणि थंड प्रदेश आहे. तर उरुग्वे देशातून जाण्यासाठी हा संघ उरुग्वे एअरफोर्सचं एक विमान भाड्याने घेतो आणि खर्च कमी व्हावा, कारण फक्त संघातीलच मुलं जर घेऊन गेली तर प्रत्येकी येणारा खर्च जास्त होईल, म्हणून हे यांच्या नातेवाईक किंवा यांचे जे संघाचे चाहते असतात यांनाही समजूत घालून आपल्याबरोबर घेतात, कारण सं विमानातील सगळ्याच ज्या जागा आहेत त्या भरल्या जातील आणि खर्च कमी होईल. तर ऑक्टोबर महिन्यात उरुग्वेमधून हे विमान चिलीसाठी निघतं आणि वाटेत जाताना अर्जेंटिनामध्ये हे थांबतात. तिथं त्यांना समजतं की तिथलं हवामान अतिशय खराब आहे आणि अँडीज पर्वतरांग ओलांडून जाणं आत्ता सोयीस्कर नाही आहे किंवा धोकादायक आहे. मग ते एक दिवस अर्जेंटिनामध्ये थांबतात आणि मग परत चिलीकडचा प्रवास सुरू करतात. चिलीमध्ये त्यांना त्या चिलीची जी राजधानी आहे सँटियागो, तिथं उतरायचं असतं. सँटियागो यायला साधारण बारा ते पंधरा मिनटं उरलेली असताना पायलट सँटियागोच्या विमानतळाशी संपर्क साधतात. त्यांना सांगतात की सब ठीक आहे आणि आम्ही साधारण पंधरा मिनिटामध्ये पोहोचून जाऊ. पण खराब हवामान आणि पायलटची चूक ह्या दोन्ही गोष्टी एकसाथ घडतात आणि विमानाचा प्रचंड असा अपघात होतो. सगळ्यात आधी पंख त्यांचा एका कड्या डोंगराशी कड्याशी धडकल्यामुळं पंख तुटून बाजूला होतो आणि त्याचबरोबर शेपटाकडचा भागही तुटतो. विमानातील काही कर्मचारी आणि मागच्या खुर्च्यांमध्ये बसलेली सहा मुलं पहिल्या झटक्यातच बाहेर फेकली जातात. त्याच्यानंतर विमान जव जवळपास दोनशे ताशी दोनशे किलोमीटरच्या वेगाने जमिनीवर घासत जातं आणि बर्फात रुतून बसतं. आतली सगळी मुलं आणि इतर जी प्रवासी आहेत हे अत्यंत मोठ्या प्रमाणात जखमी होतात. काही क्षण तर त्यांना कळतच नाही की काय होतंय ते. सगळ्यांना जखमा झालेल्या असतात. प्लास्टिक आणि धातूचे तुकडे अंगामध्ये कुठे कुठे शिरलेले असतात.
आता साधारण परिस्थिती कशी आहे बघा. सर्वसाधारण काही मोठे लोक सोडले तर सर्व प्रवासी हे अठरा ते पंचवीस सव्वीस वर्षाचे आहेत. निर्णय क्षमता अजून परिपक्व झालेली नाही आहे. अपघात अशा ठिकाणी झाला आहे जिथं पूर्ण बर्फाळ प्रदेश आहे, गवताची एक काडीसुद्धा उगवत नाही आहे, त्यांना खायला अन्न नाही आहे, प्यायला पाण्याची काही सोय नाही आहे, प्रचंड थंडी आहे आणि थंडीपासून बचाव करणारे कपडे किंवा <clears throat> इतर कुठलंही साधन नाही आहे, हाडं गोठवणारी थंडी आहे आणि अपघात झालाय आणि मदतीची गरज आहे हे कळवायला कुठली यंत्रणा नाही आहे, रेडिओ पूर्णपणे बंद आहे किंवा इतर काहीच सुविधा नाही आहे आणि सगळे प्रवासी हे जखमी आहेत. कुणालाचा पाय मोडला आहे, कुणाला पोटात जखम झाली आहे, कुणाला चेहऱ्याला जखम झाली आहे, कुणाचा हात मोडला आहे, अशा अवस्थेत सगळेजण आहेत. आणि आता यांचा जीवनासाठीचा संघर्ष सुरू होतो. त्यांना तर आधी मदत येणार आहे की नाही येणार आहे हे सुद्धा माहीत नाही. ही मुलं सत्तर दिवस जगून दाखवतात. ती कशा पद्धतीनं जगतात, काय खातात, काय पितात, एकमेकांना कसा आधार देतात, त्यांच्या शरीरावर जो आघात झाला आहे त्याचबरोबर मनावरही आघात झालेला आहे, पण त्यातनंही ते कसे उभे राहतात ह्याची कहाणी अतिशय रोमांचक आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, तुम्हालाही आवडेल. मला स्वतःला हे पुस्तक खूप आवडलंय आणि तुम्हाला हे पुस्तक कसं वाटलं ह्याचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.